नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तिखट मिठाच्या पुऱ्या बनवणार आहे. पुऱ्या बनवायला नेहमीप्रमाणे अतिशय सोप्या आहेत, खूप कमी साहित्यात बनवून तयार होतात. प्रत्येक पुऱ्या अशा मस्त टम्म फुगतात आणि बराच वेळ अशा फुगलेल्या राहतात, चपट्या होत नाहीत. तुम्ही बघू शकताय पुऱ्या बिलकुल अशा तेलकट झालेल्या नाही आहेत, तर मस्त अशा खुसखुशीत आणि सॉफ्ट बनल्या आहेत. या पद्धतीनं एकदम हलक्या फुलक्या अशा पुऱ्या बनवून तयार होतात आणि मऊ तर इतक्या की अलगद दोन बोटांनी मोडता येतात. चला तर मग मस्त अशा टम्म फुगलेल्या तिखट मिठाच्या पुऱ्या बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये साधारणतः मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर काड्यासहित घेतली तरी देखील चालणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मी तर 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या किती तिखट आहे याच्यानुसार मिरचीचं प्रमाण घेता येईल. सोबत 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. 1 टीस्पून जिरे घ्यायचे आहेत आणि 1 टीस्पून ओवा घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये बिलकुल पाणी न घालता थोडं जाडबरडं असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करताना खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही किंवा खूप बारीक पण बनवायचं नाही, तर ह्या पद्धतीनं असं वाटण तयार करायचं आहे. तिथं आपलं वाटण बनवून तयार आहे. आता एका मोठ्या पसरट ताटामध्ये मी इथं 2 कप गव्हाचं पीठ घेते आहे. अर्धा कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा कप मी इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी इथं बेसन पीठ वापरलं तरी देखील चालणार आहे. याच्यामुळे पुऱ्या खूप छान मस्त अशा खुसखुशीत बनतात. आता याच्यामध्ये मोहन घालण्यासाठी मी इथं 2 चमचे मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल आपल्याला थंड घालायचं नाही, तर मस्त कडकडीत असं गरम करून तेल घालायचं आहे. तेल असं छान मस्त कडकडीत गरम झालं की पिठावर घालून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच तेल खूप जास्त गरम आहे तेव्हा पिठामध्ये लगेच हात घालायचा नाही आहे, तर सुरुवातीला चमच्याच्या मदतीने किंवा मग थोडंसं थांबायचं, थोडं थंड होऊ द्यायचं, नंतर मग पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे, ह्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता तेलाचं मोहन व्यवस्थित झालं की नाही, परफेक्ट झालं की नाही बघण्यासाठी काय करायचं, या पद्धतीने मुठीमध्ये असं थोडंसं पीठ घेऊन दाबून बघायचं. पिठाचा जर असा गोळा बनत असेल आणि त्याला एका बोटाने असं दाबलं की लगेच तो फुटत देखील असेल, याचा अर्थ इथं मोहन आपलं परफेक्ट झालेलं आहे. तेलाचं मोहन आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. सगळ्यात सुरुवातीला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. 2 टेबलस्पून पांढरी तीळ घालून घ्यायचे आहेत.
चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर आपण मगाशी जे मिरचीचं वाटण तयार केलं होतं मिरची कोथिंबीरचं, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पाणी घालून पीठ मळण्यापूर्वी घातलेले सगळे जिन्नस पिठाला व्यवस्थित लागले पाहिजे ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर देखील घालून घेते. मगाशी घालायचं राहिलं होतं, हे फक्त कलरसाठी आहे. आपण हिरवी मिरची घातलेली आहे तेव्हा लाल तिखट घालायची गरज नाही आहे. परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाले, मसाले पिठाला छान व्यवस्थित लागलेत. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घेतलं आहे. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. आपण चपातीसाठी भिजवतो त्या पद्धतीने पीठ सैलसर मळायचं नाही आहे, तर पुरीसाठी आपण ज्या पद्धतीने पीठ मळतो त्या पद्धतीने थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तेव्हा पाणी एकदम न घालता लागेल तसं थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे माझं पीठ मळून तयार आहे. पीठ मी खूप जास्त सैलसर किंवा खूप घट्ट असं पण नाही मळालेलं, तर ह्या पद्धतीनं असं पुरीसाठी ज्या पद्धतीने आपण ठेवतो त्या पद्धतीनेच असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, तेव्हा पीठ खूप जास्त वेळ असं रेस्टला ठेवायचं नाही, तर फक्त 5 मिनिटासाठी पीठ रेस्टला ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकताय पीठ असं खूप सैलसर झालं नाही, खूप पातळ झालं नाही, तर एकदम परफेक्ट असं पीठ मळल्या गेलेलं आहे. आता याला वरतून परत मी असा तेलाचा हात वगैरे काही लावत नाही आहे, तर डायरेक्ट मी आता पुऱ्या लाटायला घेते. त्याच्यासाठी पिठाचा असा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, दोन्ही हाताच्या तळव्यावर धरून एकसारखा करायचा आहे आणि दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये असा थोडासा चपटा करायचा आहे आणि लाटायला घ्यायचा. आता पुरी लाटताना तेल किंवा पीठ लावायची बिलकुल गरज पडत नाही आहे, तेव्हा मी असंच पुरी लाटून घेणार आहे. तुम्हाला जर अगदीच गरज वाटत असेल, पीठ चिटकत असेल तर हलकंसं तेलाचं पोट लावून घ्यायचं आणि मग पुरी लाटून घ्यायची आहे. शक्यतो पीठ लावायचं नाही आहे, नाहीतर पीठ तेलामध्ये पडतं आणि तेल खराब होतं. पुरी अगदी एकदम सहजरित्या लाटल्या जातात. पुरी लाटताना खूप जास्त जाड देखील ठेवायची नाही किंवा खूप पातळ अशी पण लाटायची नाही. तर ह्या पद्धतीने अशी चपातीची आपली जी जाडी असते ना त्याच्यापेक्षा हलकीशी थोडीशी मी जाड अशी पुरी ठेवलेली आहे. याच्यामुळे पुऱ्या अशा छान खुसखुशीत बनून तयार होतात. आता तुम्ही पुऱ्या ह्या पद्धतीने एक एक करून लाटून घेऊ शकतात किंवा एक मोठी चपाती बनवून वाटीच्या मदतीने कट करून त्याच्या पुऱ्या तयार करून घेऊ शकतात. मी तर सगळ्या पुऱ्या एक एक करून ह्या पद्धतीने अशा लाटून घेते आहे. माझ्या सगळ्या पुऱ्या लाटून झाल्यात. साईडला मी एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं होतं. तळताना तेल ह्या पद्धतीने असं थोडं कमीच घ्यायचं, म्हणजे तेल खूप जास्त असं उरत नाही. सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. एकदम वाफ निघेपर्यंत तेल गरम नाही करायचं आहे, तर चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. तेल तापलं की नाही योग्य प्रमाणात हे पाहण्यासाठी काय करायचं, पिठाचा एक छोटासा गोळा तेलामध्ये टाकून पाहायचा. त्याला जर बुडबुड येऊन लागलीच तो वरती आला आणि करपला नाही, याचा अर्थ तेल इथं आपलं परफेक्ट तापलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे टाकलेला पिठाचा गोळा लागलीच वरती आलाय बुडबुडी येऊन आणि करपला नाही, याचा अर्थ आपलं इथं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता पुऱ्या तळायला सुरुवात करूयात. सुरुवातीला लगेच एक पुरी तेलामध्ये सोडायची आहे.
पुरी तळताना गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे आणि साईडने असं पुरीवर तेल सोडत राहायचं. लागलीच 2 मिनिटांमध्येच पुरी अशी टम्म फुगायला लागते. पुरी अशी पूर्णपणे फुगली की पुरी पलटून घ्यायची आहे. पुरी अशी टम्म फुगेपर्यंत खालची साईड तुम्ही बघू शकता अशी मस्त गोल्डन कलर झालेला असतो. पुरी या पद्धतीने असेच दोन्ही साईडने गोल्डन कलरवर तळून घ्यायची आहे. पुरीला खूप छान असा गोल्डन कलर आलेला आहे. इथं पुरी मस्त तळून तयार आहे, काढून घ्यायची. तेल निथळून घ्यायचं आहे आणि पुरी काढून घ्यायची आहे. याच पद्धतीनं मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. फक्त पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम ही मध्यम ते मोठीच ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. ही माझी शेवटची पुरी आहे. शेवटची पुरी पण तुम्ही बघू शकता कशी छान मस्त टम्म अशी फुगली आहे. तर या पद्धतीने इथं माझ्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्या आहेत. तळलेल्या सगळ्या पुऱ्या मी एका प्लेटमध्ये काढलेल्या आहेत, एकावर एक ठेवलेल्या आहेत, तरी पण मी तुम्हाला दाखवते. एकूण एक पुरी माझी फुगलेली आहे. जी सगळ्यात खालची पुरी आहे ती देखील आणखीन तशीच फुगलेली आहे. पुऱ्या एकावर एक ठेवल्या आहेत तरी सगळ्यात खालची पुरी जी आहे ती आणखीनही तशीच टम्म फुगलेली आहे, चपटी झालेली नाही आहे. तुम्ही बघू शकताय आणखीन अशी टम्म फुगलेली पुरी आहे. पुऱ्यांना कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. एक पुरी मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकताय पुरीला कलर किती सुंदर आला आहे, कशी मस्त अशी टम्म फुगली आहे. मी याच्यावर असं हात फिरवते आहे तरी पण बिलकुल बोटांना तेल लागलेलं नाही आहे, पुऱ्या बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहेत. तर मस्त अशा सॉफ्ट आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय पुरीला असा मस्त पापुद्रा आलेला आहे. पुऱ्या एकदम छान हलक्या फुलक्या मस्त तयार झाल्या आहेत. एकदम मऊसूत अशी तयार झाली आहे. अलगद 2 बोटाने देखील मोडता येते. तुम्ही पण ह्या पुऱ्या एकदा नक्की ट्राय करून बघा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.